नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शिक्षक भरती संदर्भात आणि त्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात एक महत्वाचा शासनाकडून जी आर आलेला आहे. तो जी आर आपण बघू शकतात. बघा, तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस चोवीस चा हा जो आहे तर तो जी आर आहे. तर या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे आणि याचा आपल्या भरती प्रक्रियेवर, तसेच जे डीएड बीएड वाले आता उमेदवार आहेत, जे टीईटी ही पास नाहीत, फक्त ज्यांचं डीएड आणि बीएड हे कंप्लीट झालेले, तर त्यांना सध्यासाठी एक संधी असणार आहे. तर ती संधी काय असणार आहे त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलला तुम्ही जॉईन करून ठेवा. बघा, जी आर चा विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहावी म्हणजे सॉरी दहा आणि दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड बीएड अर्हता धारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्याबाबत. तर या जी आर मध्ये पुढे काय म्हटलेलं आहे तर त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती जी आहे तर ते आता आपण बघणार आहोत. बघा, शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसार, हा तेवीस सप्टेंबर दोन हजार सॉरी चोवीस चा जो आहे तर तो जी आर आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे की राज्यात दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे तो सेवानिवृत्त शिक्षक असावा. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. म्हणजे प्रत्येक शाळेतच सेवानिवृत्त शिक्षक येतीलच काम करण्यासाठी असं नाही. तसेच राज्यात डीएड आणि बीएड अर्हता धारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. म्हणजे शासनाने आधीचा जो जी आर काढलेला होता त्याच्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना हे दिलेलं होतं, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होऊ शकत नाही. तसंच डीएड बीएड वाले खूप मोठी जनता आहे, तर त्यांना देखील आपण हे जे आहे तर ते स्थान दिलं पाहिजे. या वास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डीएड आणि बीएड अर्हता धारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डीएड बीएड धारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर हा शासन निर्णय संदर्भात पुढे पण आणखी काही माहिती दिलेली आहे. तर या याच्यामध्ये आपल्याला काय होतं की आधी निवृत्त शिक्षक सांगितलेलं होतं, पण त्यांनी सांगितलेलं आहे की आता तुम्ही डीएड आणि बीएड वाल्यांना द्या. याच्यामध्ये तुम्ही टीईटी पास असलं पाहिजे असं कुठेही उल्लेख नाही, फक्त तुमचं डीएड आणि बीएड हे झालेलं पाहिजे. आणि ही नियुक्ती एकदम मित्रांनो लक्षात घ्या, ही कंत्राटी तत्वावर आहे आणि याच्यात कोणत्याही पद्धतीचं तुमचं कायमस्वरूपी जॉबचं काम केलं जाणार नाही. म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटची जी प्रोसेस आहे टीईटी टॅट या परीक्षा तुम्हाला पासच व्हाव्या लागतील. आता नुकतीच जी आहे टीईटी ची जाहिरात देखील आलेली आहे. तुम्हाला देखील टीईटी ची तयारी करायची असेल तर इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने टीईटी दोन हजार चोवीस साठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोघांसाठी ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. याची फी फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये आपण जे आहे तर ते ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याचं ऍडमिशन घेऊ शकता.
चला तर पुढे आणखी काय म्हटलेलं आहे बघा, याबाबत सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे असतील. तर या जी आर मध्ये काही तरतुदी देखील टाकून देण्यात आलेल्या आहेत, जसं की जो उमेदवार असेल त्याला किमान आणि कमाल अशी वयोमर्यादा दोन्ही लागू असणार आहे. दोन नंबरचा पॉईंट काय सांगतो, डीएड आणि बीएड अर्हता धारक बेरोजगारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाचे किंवा सामावून घेण्याचे, नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ किंवा हक्क मिळणार नाही. म्हणजे ज्यांना वाटेल की मी आता कंत्राट तत्वावर लागतो आणि नंतर काही वर्षाची सर्व्हिस दिल्यानंतर मला कंटिन्यू केलं जाणार जाईल, तर असं या पॉईंटमध्ये स्पष्ट म्हटलेले केलं जाणार नाही. हा तुमचा जो कालावधी असेल हा कंत्राटी तत्वाचा हा एक वर्षासाठी असेल, पण याला पुन्हा दरवर्षी जो आहे तर तो रिन्यू केलं जाऊ शकतं. पुढे तुम्हाला पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. ओके, पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे, बारा रजा भेटतील आणि याच्या व्यतिरिक्त जास्त रजा घेतल्या तर त्याचे तुमचे पैसे देखील कापले जातील. यात कोणतेही प्रशासकीय अधिकारी नसेल आणि तुमचा करार हा प्राथमिक शिक्षण अधिकारी यांच्याशी जो आहे तर तो केला जाणार आहे. पुढचं, शाळेची पटसंख्या दहा पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डीएड आणि बीएड अर्हता धारक कंत्राटी शिक्षकांची सेवा नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकांची सेवा आपोआपच समाविष्ट संपुष्टात करण्यात येईल. म्हणजे काय, हे कोणासाठी मित्रांनो, हे दहा किंवा दहा पेक्षा ज्या कमी पटसंख्या आहेत त्यांच्यासाठीच कंत्राटी तत्वावर करण्यात येणार आहे. म्हणजे भविष्यात जर समजा ही संख्या पंधरा झाली, वीस झाली, तीस झाली तर त्या जागी शासन काय करणार आहे, नियमित शिक्षक अपॉइंट करणार आहे. पण जोपर्यंत संख्या वाढली आणि नियमित शिक्षक होत नाही तोपर्यंत कंत्राटी तत्वावरचा शिक्षक असेल. ज्यावेळी दहा पेक्षा जास्त संख्या झाली आणि नियमित शिक्षक आला तर त्यावेळी तुमचा जो करार आहे तर तो ऑटोमॅटिक संपुष्टात येणार आहे. पुढे दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे, या कोणत्या शाळांमध्ये मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, महानगरपालिका, झेडपी वगैरे यांच्या शाळांसाठी कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राथम्याने पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. म्हणजेच काय की त्याला विचारपूस करून बदली करण्यात यावी. इथं काय म्हटलेलं आहे की समजा एखाद्या शाळेत आपण एक्स ही शाळा पकडूया, एक्स या शाळेत सध्या नऊ मुलं आहेत आणि इथं जर दोन शिक्षक असतील जी नियमित आहेत, दोन शिक्षक असतील जे परमनंट आहेत, तर या दोघांपैकी एकाची बदली करावी लागणार आहे जिथं जास्त संख्या असेल तिथं. आलं लक्षात? तर असं शासनाचं जी आर सांगतो. तर या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे, तर पहिले काय करायचं, दोघांना विचारायचं की तुमच्यापैकी कोणाला बदली बदलीला जायचं का त्या ठिकाणी. तर दोघांपैकी जर कोणी एकच हो म्हटला तर त्याची बदली केली जाईल, दुसरा हो म्हटला त्याची बदली केली जाईल. समजा दोन्ही हो म्हटले तर यांच्यापैकी जो ज्येष्ठ असेल ना, जो सिनियर असेल त्याची त्याला प्राधान्य दिलं जाईल आणि त्याची बदली केली जाईल. आणि समजा दोघी नाही म्हटले तर त्यावेळी जो कनिष्ठ असेल ना, जो ज्युनियर असेल तर त्याची फोर्सफुली जी आहे तर ती बदली इथं करावी लागणार आहे, इथं स्पष्ट इथं जे आहे तर ते म्हटलेलं आहे. आणि जोपर्यंत कंत्राटी शिक्षक भेटत नाही तोपर्यंत या नियमित शिक्षकांची बदली देखील होणार नाही असं पण या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे या जी आर मुळे नियमित शिक्षकांची देखील थोडीफार बदली जी आहे तर ती होऊ शकते. tet दोन हजार चोवीस ची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपली बॅच आहे, या बॅचची ऍडमिशन सुरू झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्म मध्ये तुम्हाला ही जी बॅच आहे तर ती बघायला मिळणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.